आगामी सण उत्साह, कायदा, शांतता व सुव्यवस्था, जातीय सलोखा अबाधित राहण्यासाठी जळगाव जामोद, तामगाव, सोनाळा पोलीस स्टेशनच्या संयुक्तपणे शांतता कमिटीच्या बैठकीचे 15 सप्टेंबर 2024 रोजी सांस्कृतिक भवनमध्ये येथे आमदार संजय कुटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी डॉक्टर संजय कुटे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की माझ्या शहरासह मतदारसंघात मागील 20 वर्षांपासून कोणत्याही प्रकारची अनुचित घटना कोणत्याही सण उत्सवात घडली नाही आणि घडू देणार नाही, कारण आम्ही सगळ्यांना घेऊन सोबत काम करतो. व तसेच जळगाव शहरातील मिरवणुकीच्या मार्गावर खडले लाईनची व्यवस्था, शहरातील CCTV कॅमेरे यांची कामे ताबडतोब करण्यात येतील असे वक्तव्य त्यांनी केले. अप्पर पोलीस अधीक्षक थोरात यांनी मोबाईलच्या माध्यमातून फेसबुक, व्हॉट्सअपवर प्रसारित होणारे व्हिडिओ, फोटो यांच्यावर विश्वास ठेवू नका, त्याच्या अगोदर शहानिशा करून जनतेला सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले. याप्रसंगी विद्यमान आमदार संजय कुटे, बुलढाणा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक थोरात, SDPO Gawali, LCB PI Lade व DSB PI Ambulkar यांच्यासह जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार निशांत निचळ तसेच तामगाव सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
पण यावेळेस उद्या ईद मिलादचा कार्यक्रम आहे आणि परवाला आणि 18 तारखेला गणेशोत्सवाच्या मिरवणूक आहेत. अतिशय उत्साहामध्ये, शांततेमध्ये आपण ह्या दोन्ही दिवसाचे कार्यक्रम जे आहेत हे सगळ्यांनी एकत्रितपणे व्यवस्थित साजरे केले पाहिजे. या कोणी सांगितल्यापेक्षा स्वतःवर जर निर्बंध आणले तर ते चांगल्या प्रकारे आपण पाळू शकतो. शक्ती प्रदर्शनासाठी करण्याची आवश्यकता नाही. आपले धार्मिक उत्सव आहे, त्यामुळे त्याच पद्धतीने आपण ते मनवले पाहिजे. पण आजकालच्या युगामध्ये शक्ती प्रदर्शन हा एक मोठा विषय झालेला आहे. तो टाळता आला तर फारच चांगला आहे, टाळता नाही आला तर ठीक आहे, परंतु चांगल्या प्रकारे उत्सव आपल्या याच्यामध्ये होतील. आणि तसंही काही सूचना सुरुवातीला आलेल्या काही लोक, काही आपल्या बांधवांनी मांडलेल्या आहेत. जळगावमध्ये CCTVचा, तर CCTV आज संध्याकाळी चालू होत आहेत, दुरुस्तीचं काम संपलेलं आहे आणि आज संध्याकाळी सगळे CCTV जे आहेत ते चालू होत आहेत आणि त्याचं कनेक्शन जे आहे ते पोलीस स्टेशनमध्ये आज रात्री चालू होत आहे, जेणेकरून पोलिसांना एक वॉच म्हणून जळगाव शहरामध्ये चौका चौकामध्ये कोण उभं राहतं आणि उभं राहिलेल्यांपैकी कोणाकोणाची कोणाकोणाला कुठं कशी कशी तकलीफ होते याचं सगळं रेकॉर्ड जे आहे ते निश्चितपणे आता आजपासून पोलीस स्टेशनमध्ये जमा होईल.
त्याचप्रमाणे जो आपला गणपतीचा किंवा ईद मिलादचा जो मार्ग आहे तोही प्रशांतजी खड्डे वगैरे भरून आज व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे काळदलतो आहे. खूप वर्षापूर्वीचं 40-50 वर्षापूर्वीचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे पाईपलाईन जळगाव शहरातल्या वितरणाच्या त्या आहेत, त्यामुळे त्या बदलून नवीन पाईपलाईन आणि नवीन सगळे वितरण व्यवस्था आपण जळगाव शहरामध्ये माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवजी यांच्या हस्ते आपण भूमिपूजन केलं आणि त्याचं काम आपण चालू करणार आहे. पण पावसाळा असल्यामुळे आपण थोडं ते लेट करतोय आणि हे उत्सव पण होते, कारण शेवटी ती वितरण व्यवस्था जळगाव शहरामध्ये टाकायची म्हटली तर गावातल्या रस्त्यांना कुठं ना कुठं प्रॉब्लेम येणारच आहेत, कारण पाण्याची पाईपलाईन सगळ्या गावामध्ये आपल्याला नवीन टाकायची. मग आपण त्याच्यावर रिॲक्ट होतो आणि रिॲक्ट झाले की मग पोलीस गुन्हे दाखल करतात आणि मग थोडा ताणतणाव होतात. आणि म्हणून ह्या न्यूजपासून याच्यापासून थोडंसं आपण अवेअरनेस आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि मी असं आहे की ज्या काही मागच्या काळामध्ये स्टेटमेंट जे जास्त झाले असतील दोन्हीकडून, त्या सगळ्या स्टेटमेंटला माझा कधी पाठिंबा नसतो, मी त्या गोष्टीला कधी विचार करत नाही, कारण ते स्टेटमेंट चुकीचेच असतात. पण चुकीच्या स्टेटमेंटवर आपण किती रिॲक्ट व्हायचं.
नोकऱ्या जाणार नाहीत, नोकऱ्या क्रिएट होणार आहे. परंतु नोकऱ्या क्रिएट होण्यासाठी तरुणांनी त्याच्यासारखाचा अभ्यास करावा लागणार आहे. आपल्या घरामध्ये एखादा डस्टबिन ठेवला तर डस्टबिनमध्ये जर तुम्ही सकाळी कोलगेटची ट्यूब फेकून दिली, संपली आता म्हणून जर फेकून दिली, तर डस्टबिनमधला मेसेज कन्सर्न त्या स्टोअरला जाणार आहे आणि तो स्टोअर तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या घरची कोलगेट संपली आहे, मी पाठवतो. हे पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला दिसायला येणार आहे. हे AIचं नवीन टेक्नॉलॉजी स्वरूप आहे.
IDSPने तुम्हाला खूप विस्तृतपणे मार्गदर्शन केलेलं आहे प्रत्येक बाबीवरती, जेणेकरून कायदा सुव्यवस्था धोक्यात येऊ शकते किंवा तुमच्यावरती कारवाई होऊ शकते, अशा बाबींचा तुम्हाला त्यांनी सांगितलं आहे. सन्माननीय आमदार साहेबांनी आणि व्यापारी संघाच्या अध्यक्षां महोदयांनी त्यांनी एक खूप छान विचार मांडला की जगात काही होऊ दे, माझा जळगाव जामोद मी शांत ठेवेन. ही आमच्या मोहल्ला कमिटीच्या संकल्पनेची थीम आहे. पोलिसांची जी मोहल्ला कमिटी योजना आहे त्याच्यामध्ये आम्ही हेच शिकवतो सगळ्यांना की जगात काही होऊ दे, माझा मोहल्ला मी शांत ठेवेन. माझा मोहल्ला शांत राहिला की हळूहळू माझं गाव शांत होईल, माझा जिल्हा शांत होईल, माझा तालुका शांत होईल, माझा जिल्हा शांत होईल आणि शांतता सगळीकडे पसरेल, सगळीकडे नांदेल, जगात काही होते. आणि अशोक थोरात साहेबांनी तुम्हाला जे सांगितलंय की तुमच्याकडे सोशल मीडिया म्हणून जे काही येतं, जे काही हेट स्पीच, हेट मेसेज जे काही येतात ते इथून येत नाहीत, ते VPN असतं, व्हर्च्युअल प्रॉक्सी नेटवर्क. कुठे असतं ते? ते आपल्या भारतात असेल असं नाही, ते लांब कुठे असतं, न्यूझीलंडमध्ये असेल, ऑस्ट्रेलियामध्ये असेल, USमध्ये असेल, कुठल्याही कंट्रीमध्ये असेल. आणि ते तिकडनं ते हेट मेसेज किंवा हेट स्पीच म्हणजे भावना दुखावणारं वक्तव्य हे त्यातनं प्रसारित केलं जातं आणि इथे आपण एकमेकांची डोकी फोडतो, ते वाचून ते वाचतो, त्याच्यावर विश्वास ठेवतो, ते विश्वास ती अफवा जी आहे ते आपण आणखीन पसरवतो, ती द्वेष भावना वृद्धिंगत करतो आणि एकमेकांची डोकी फोडतो. उद्या आपण तिथेच सकाळी उठलो की तिथेच असतो, नाही तर आपण हॉस्पिटलमध्ये जातो, पोलीस केस होते, हॉस्पिटलमध्ये जातो, तिकडनं आपण जखमी अवस्थेत पुन्हा येतो आणि आपल्याला तिथेच राहायचं असतं, पुन्हा आपण तिथेच जातो, जिथे आपण राहतो, जिथे ही घटना घडली आहे तिथेच आपण आपलं वास्तव्य असतं. मग हे करायचं कशाला? जर तुम्हाला तिथेच राहायचंय, एकमेकांच्या शेजारी राहायचंय, एकमेकांसोबत राहायचंय आणि तुमचा व्यापार, उद्यम किंवा इतर काही कारणाने तुम्हाला एकत्र यायचं असतं, रोज तुमचा संबंध असतो एकमेकांशी. मग तिथे बाहेरनं एखाद्यानं पाठवलं काहीतरी तुमच्या मोबाईलवरती, ते वाचायचं किंवा बाहेर एखाद्यानं काहीतरी चिथावणीखोर वक्तव्य केलंय त्याची प्रतिक्रिया मग इथे द्यायची, याची गरज काय? तर हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मला माहिती आहे सगळे लांबून आलेले आहात, घरी जायची घाई आहे, आता अंधार पडतोय, पण तुम्ही सण आहे, जल्लोष आहे, उत्साह आहे सगळ्यांचा, तुमच्या जल्लोषामध्ये तुमच्या सणामध्ये आम्हाला यायचं नाहीये. कोविड-19 होतं, कोविडमध्ये आपल्याला सण आपले नीट साजरा करता आले नाहीत. आता हा मोका आहे, चांगले आपण छानपैकी आपण सण साजरा करू, तुमच्यासोबत आम्ही साजरा करू. आमच्या मदतीचा, आमच्या सेवांचा लाभ घ्या, आमच्या पोलीस स्टेशनमधल्या सेवेचा लाभ घेऊ नका. म्हणजे आमच्या सेवांचा लाभ घ्या हे मी म्हणणार नाही, आमच्या चांगल्या सेवांचा लाभ घ्या, आमच्या मदतीचा लाभ घ्या. आम्ही आहोत तत्पर आहोत, सर्व तत्पर आहोत. महाराष्ट्र पोलीस तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे, बुलढाणा पोलीस तुमच्या सेवेसाठी कटिबद्ध आहे. आम्ही चांगले चांगले उपक्रम आपल्याकडे आणत आहोत, आणणार आहोत. यापुढे पुढील 2 वर्षाच्या कालावधीत आपल्याला पोलिसांच्या सेवेमध्ये एक चांगलं आणि लोकाभिमुख पोलीस प्रशासन देण्याचा माझा मानस आहे आणि तुम्ही नक्कीच देईल, पण यासाठी तुमची साथ मिळणं आवश्यक आहे. आपण आपला विभाग, आपलं गाव, आपला तालुका, आपला जिल्हा शांत ठेवला तर आपल्याला पुढे जाता येईल आणि शांतता राहिली तर तुमच्या जळगाव जामोदचा.